सहाय्यक नोडल अधिकारी पंकज मुदगल व नीरज तिवारी यांनी तीन एप्रिलपासून ईव्हीएम प्रात्यक्षिक कार्यशाळा सुरू केल्या आहेत. या कार्यशाळेची सुरुवात अमरावती तहसील कार्यालय येथून झाली आहे. धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे या दोन्ही ठिकाणी कार्यशाळा घेण्यात आल्या आहेत. या कार्यशाळेच्या माध्यमातून दिव्यांगांना ईव्हीएमद्वारा प्रत्यक्ष आपले मतदान कसे नोंदवावे हे साईन लँग्वेजसह समजून दिले जात आहे, ज्यामुळे मूकबधीर व सर्वच प्रकारच्या दिव्यांगांना सुगमरित्या ईव्हीएमद्वारा मतदान करण्यास मदत होईल. त्याचबरोबर दिव्यांगांकरिता भारत निवडणूक आयोगाने सुरू केलेले सक्षम ॲपची सुद्धा माहिती देण्यात येत आहे. भारत निवडणूक आयोग यांच्या दिशानिर्देशानुसारच्या कामाकरिता स्वतंत्र नोडल अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. दिव्यांग मतदारांना सुगमरित्या मतदान करता यावे व दिव्यांगांचा मतदानाचा टक्का वाढावा याकरिता पीडब्ल्यूडी अंतर्गत विविध उपक्रम राबविण्यात येत आहे. त्यांचाच एक भाग म्हणून पीडब्ल्यूडीच्या वतीने सहाय्यक नोडल अधिकारी पंकज मुदगल व नीरज तिवारी यांनी तीन एप्रिलपासून ईव्हीएम प्रात्यक्षिक कार्यशाळा सुरू केल्या आहेत. या कार्यशाळेची सुरुवात अमरावती तहसील कार्यालय येथून झाली असून नंतर धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे या दोन्ही ठिकाणी कार्यशाळा घेण्यात आल्या आहेत. या कार्यशाळेच्या माध्यमातून दिव्यांगांना ईव्हीएमद्वारा प्रत्यक्ष आपले मतदान कसे नोंदवावे हे साईन लँग्वेजसह समजावून दिले जात आहे, ज्यामुळे मूकबधीर व सर्वच प्रकारच्या दिव्यांगांना सुगमरित्या ईव्हीएमद्वारा मतदान करण्यास मदत होईल. त्याचबरोबर दिव्यांगांकरिता भारत निवडणूक आयोगाने सुरू केलेले सक्षम ॲपची सुद्धा माहिती देण्यात येत असून मतदानाला जाताना आयोगाने जी चौदा प्रकारची ओळखपत्रे ग्राह्य केली आहेत त्याची माहिती देऊन त्यापैकी एक ओळखपत्र घेऊन जाणे आवश्यक आहे, याबाबत अवगत करण्यात येत आहे. कार्यशाळेत प्रत्येक प्रकारच्या दिव्यांगांना ईव्हीएम मशीनचा अनुभव सुद्धा देण्यात येत आहे.
आता आपल्या पसंतीचा अनुक्रमांक आणि उमेदवार आणि पक्षचिन्ह हे याच्यावर तुम्हाला वाचायचं आहे, पाहायचं आहे आणि जे तुमच्या पसंतीचा अनुक्रमांक, पक्षचिन्ह किंवा उमेदवार असेल त्याच्या समोरील निळ्या रंगाची खाच असलेली बटन आपल्याला दाबून सहाय्यक नोडल बटन दाबून आपण मतदान करू शकता करू शकता कुठलेही एक दाबा आणि त्याची खात्री, हा लाल लाईट लागेल बटन दाबल्यानंतर आणि लगेच या ठिकाणी एक लाईट लागेल. याच्यात आपण ज्या नंबरला दाबला तर तुम्ही सात नंबर दाबू.